नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा एक टू व्हीलरचा ना ॲक्सिडेंट आहे. थोडीशी दृश्य एक मनाला ना चटका लावून जाणारे आहेत की मी आपले ना बोल मी कायम सांगतो, टू व्हीलरचे जे आहेत ना किती आपण निष्काळजीपणा करतो. कायम ड्रायव्हिंगमध्ये आपली एक छोटी चुकी ना खूप महागात पडते. पहिला हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं, आपण प्रत्येक वेळेला मी कायम बोलतो की आपण ना किती निष्काळजीपणे ना आपलं दिवसाचं जे आपलं काम असतं ना ते करत राहतो. सर्रास लोक कानात मोबाईलमध्ये मोबाईलची वायर असते, म्हणजे ब्लूटूथ असतो, गाणी गाणी बोल ऐकत जातो, अम, कुणाबरोबर फोनवर बोलत जातो. आपल्याला कशाचं भान नसतं. रस्त्यावर कुठून गाडी आली, काय आली, काही लक्ष नसतं. आपण ज्या वेळेला ड्राईव्ह करतो, आपलं पहिलं काम आहे की आपण कायम गाडी चालवायची असते, आपल्याला कायम आपल्याला कामाला त्या गाडीवरून जायचं असतं. तर आपण किती खबरदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळेला माझ्या व्हिडिओमध्ये हेच सांगणं असतं, आपण कुठल्याही रोडवरनं गल्ली असो, कुठल्याही चौकात ज्या वेळेला येतो ना, एक दोन सेकंद थांबायला काही हरकत नाही, काहीच हरकत नाही. कुठलाही चौक असू द्या, मग तो छोट्या गल्लीतून तुम्ही मोठ्या रोडवर येऊ द्या किंवा अजून छोट्या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत येऊ द्या, एक सेकंद एक सेकंद थांबायला काय हरकत. आपल्या गाडीचा वेग कमी करायचा आणि बस थोडंसं एक सेकंद थांबलं तर आपल्याला अंदाज येतो कुठून गाडी येते. पण इथे तसं झालंच नाही, ते साहेब सरळ रस्त्यावर आले आणि तो हायवे आहे.
आणि एकदम जवळ आल्यानंतर तो इतकी मोठी हेवी गाडी तरी तो काय थांबणार आहे. पण तो समोर आला नाही, ट्रकच्या समोर आले नाहीत ते साहेब. त्यांची गाडी जाऊन त्या एव- इतकी मोठी हेवी गाडी आहे त्याला जाऊन धडकली, त्यामुळे त्यांचा फटका लागला त्या गाडीचा आणि ते बाहेर पडले. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की ऍक्सिडेंट झाल्यानंतर तीन चार लोक पण तिथे आले, पण लवकर कोण आलं नाही तिथे बघायला. बघा तुम्ही, एक व्यक्ती बाईक न बाईक घेऊन आली, ती सुद्धा निघून गेली, दुसरे पण आले, पण लवकर कोण आले नाही मदतीला. आजूबाजूला लोक तरी असतील. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही अशा गाड्या जर घेऊन येत असाल ना तर नक्की आपली काळजी घ्या, हेल्मेटचा वापर करा. ज्यावेळेला कुठल्या रोडवर येतात दो एक सेकंद फक्त थांबायची, दोन कुठून कुठल्या बाजून गाडी येते ना ते लक्ष द्यायचं आणि नंतर आपली गाडी पुढे घेणं. तुम तुमची काय मतं असेल तर नक्की या व्हिडिओबद्दल तुम्ही मतं मांडू शकता.